लोकसभा निवडणुकीचे बिगुल वाजले असून सर्वच पक्षांनी लोकसभा निवडणुकीसाठी रणशिंग फुंकले आहेत. Nandurbar जिल्ह्यातही लोकसभा निवडणुकीसाठी सर्वच पक्षांनी कंबर कसली आहे. आतापर्यंत Nandurbar जिल्ह्यात भारतीय जनता पार्टी व काँग्रेस पक्षाने आपले उमेदवार जाहीर केले आहेत. परंतु या निवडणूक रिंगणात आता बहुजन मुक्ती पार्टी या पक्षाने देखील उडी मारली असून रोहिदास वळवी यांना लोकसभा निवडणुकीचे उमेदवार घोषित करण्यात आले आहे. यावेळी बहुजन मुक्ती पार्टीचे उमेदवार रोहिदास वळवी यांनी सांगितले की जिल्ह्यात पाणी, आरोग्य, शिक्षण, कुपोषण, स्थलांतर अशा अनेक प्रकारच्या समस्या असून त्या अजूनपर्यंत काँग्रेस किंवा भारतीय जनता पार्टी यांनी सोडवल्या नाहीत. 15 वर्षापासून Nandurbar जिल्ह्यातील धरणांचे काम पूर्ण झाले असून धरणात मुबलक पाणीसाठा असताना सुद्धा सत्ताधाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे आज ते पाणी शेताच्या बांधापर्यंत पोहोचले नाही. आज जिल्ह्यात स्थलांतर, बेरोजगारी अशा अनेक समस्या भेडसावत आहेत. 1990 पासून Nandurbar जिल्ह्यात MIDC मंजूर झाली आहे, परंतु अजूनपर्यंत ना काँग्रेस ना भाजपने हा प्रश्न सोडवला. आज MIDCचे काम झाले असते तर Nandurbar जिल्ह्यात रोजगार उपलब्ध होऊन हजारो लोकांना रोजगार मिळाले असते व स्थलांतराचा प्रश्न मिटला असता. जनतेने जर मला संधी दिली तर या सर्व समस्यांवर आवाज उठवून त्या सोडवण्यासाठी प्रयत्न करेल व जिल्ह्यातील आदिवासी जनतेला न्याय देईल, असे रोहिदास वळवी यांनी बोलताना सांगितले.
या जिल्ह्यातील ज्या मूलभूत समस्या आहेत या समाजाच्या, या जिल्ह्याच्या, ते पूर्ण झालेल्या दिसत नाही. कारण या जिल्ह्यामध्ये जवळजवळ दोन मोठ्या नद्या सीमा लगत वाहत आहे, मोठमोठे जागतिक लेवलचे धरणे आहेत, उकाई डॅम असेल, सरदार सरोवर असेल, तर या जिल्ह्याला सहज ते पिण्याचे पाणी आणि सिंचनाची योजना ते करू शकले असते. परंतु हा एक गंभीर समस्या आहे शेतकऱ्यांचा. तसंच त्याच पद्धतीने या जिल्ह्यामध्ये 15 वर्षापासून सुरवाडा प्रकाशा असेल, रंकानाला नटावद असेल, खेरवा धरण असेल, हे धरणे पूर्ण झालेले असून देखील शेतकऱ्यांना अजूनपर्यंत सिंचन आणि पिण्याच्या पाण्याची सोय करू शकले नाही. विद्यमान खासदार हिनाताई म्हणतात की मी विकास केला, विकास केला, विकास केला, तर ताईंना माझं एक आव्हान आहे या माध्यमातून की त्याने कोणत्या प्रकारचा विकास केला, त्यांनी विकासाची डेफिनेशन काय आहे, किंवा त्यांनी एक जनता दरबार लावावा आणि त्यांनी विकासाचे जे कुठे कुठे विकास केला या त्यांनी आम्हाला दाखवावं. काय साडी चोळी, बैल जोडी किंवा गाई बकऱ्या किंवा गॅस शेगड्या किंवा भजनी साहित्य, क्रिकेट साहित्य वाटणे याला काय विकास म्हणता येत नाही. म्हणून या जिल्ह्याच्या मूलभूत समस्याचे समाधान झालेले नाही. स्थलांतराचा प्रश्न मोठ्या प्रमाणात आहे. स्थानिक लेवलवर कोणत्याही प्रकारचे धरणे अथवा रोजगार निर्माण झालेले नाही. या जिल्ह्यामध्ये 1990 पासून MIDC मंजूर आहे. MIDC जर सुरू झाली असती तर या जिल्ह्यातील सर्व समाजाच्या बेरोजगारांना रोजगार आणि नोकऱ्या मिळाल्या असत्या. म्हणून येणाऱ्या काळामध्ये या ज्या सिंचन योजना असेल, बेरोजगारांना रोजगार असेल, स्थलांतराचा प्रश्न असेल, या जिल्ह्यामध्ये 1985 पासून जवळजवळ पाचवी अनुसूची घोषित आहे, परंतु ती लागू करण्यासाठी काँग्रेस आणि बीजेपीच्या कुठल्याही आमदार खासदारांनी सभागृहामध्ये आवाज उठवला नाही. तर ते लागू करण्यासाठी मला जर संधी दिली जनतेने तर मी निश्चित प्रयत्न करणार.